सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अल्पवयीन मुलीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी 10 जणांविरुद्ध nashik road police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 27 ऑगस्ट रोजी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, अनुष्का विवेक जाधव वय 15, राहणार तक्षशिला शाळेसमोर राजवाडा देवळाली गाव nashik road असे मृत मुलीचे नाव असून या प्रकरणी तिच्या आईने फिर्याद दिली आहे. त्यानुसार गुलाबवाडीतील समाज मंदिरासमोर राहणारा कलाम इजहार मंसुरी व त्याची आई जहागीर शेख, बबलू शेख, मुन्ना शेख, लादेन मंसुरी, समीर बबलू शेख, नंदा मंसुरी शेख, अंजुम सय्यद, साहिल सय्यद अशी गुन्हा दाखल केलेल्या संशयितांची नावे आहेत. मृत मुलगी ही 10वीपर्यंत तक्षशिला शाळेत शिकावयास होती. महाविद्यालयीन शिक्षणासाठी तिने देवळाली कॅम्प भाटिया कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. शाळेत असताना कलाम हा तिला त्रास देत होता. माझ्याशी बोल, माझा मोबाईल नंबर घे, माझ्याशी लग्न कर असे तो सारखे तिला बोलत असे. कलामचे घरचे देखील या मुलीला कलामशी लग्न केले नाही तर तुझ्या कुटुंबियांना सोडणार नाही असे धमकावत असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. नेहमीच्या त्रासाला कंटाळून मुलीने कलाम मंसुरी याच्या घरी जाऊन दिनांक 23 ऑगस्ट रोजी विषारी औषध सेवन केले. अंजुम सय्यद आणि साहिल सय्यद या दोघांनी दुचाकीवर बसून तिला नवीन बिटको रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले. त्यावेळी अंजुम सय्यद या महिलेने मुलीच्या आईला फोन करून सांगितले की, तुमची मुलगी व्हीतगाव पुलावर चक्कर येऊन पडली, आम्ही तिला बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे, तुम्ही लवकर नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये या. मुलीची आई हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी मुलीला तपासून औषधे दिली. त्यानंतर मुलगी आईसोबत घरी येत असताना तिला रस्त्यातच उलट्या आणि जुलाब होऊ लागले. त्यामुळे आईने मुलीला विचारले असता तिने दररोजच्या छेडखानीला कंटाळून विषारी औषध घेतल्याचे सांगितले. तिच्या तोंडातून फेस येत असल्याने आईने तातडीने तिला nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण तिची प्राणज्योत मालवली होती असे फिर्यादीत म्हटले आहे. अंत्यसंस्कार केल्यानंतर आम्ही परिसरातील CCTV footage तपासले असता साहिल हा मोटरसायकल चालवित होता तर अंजुम सय्यद ही मागे बसली होती. मुलगी दोघांच्या मध्ये बसलेली या CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये दिसली असे मुलीच्या आईने फिर्यादीत व प्रसारमाध्यमांना सांगितले आहे. त्यानुसार nashik road police ठाण्यात दिनांक 27 ऑगस्ट रोजी रात्री 1 वाजता 10 जणांविरोधात बाललैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत व आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझ्या मुलीला घरी नेऊन कलाम सय्यद, कलाम मंसुरी यांच्या घरी नेऊन तिला विष पाजून तिला घरीच उलट्या करून मग हॉस्पिटलमध्ये आणलेली.
हॉस्पिटलमध्ये आणलेली, पण जेव्हा ऍडमिट केली तेव्हा हे सांगून ऍडमिट केली का हिला चक्कर येते, मळमळ होते आणि पोट दुखते, एवढंच सांगून तिला ऍडमिट केली. पण विष पाजलं की प्राशन केलं हे काही तिथं त्यांनी सांगितलं नाही. ते जर सांगितलं असतं तर आज माझी मुलगी जिवंत असती. मुलीचं असं कसं झालं त्याच्यासाठी आम्ही शहानिशा करण्यासाठी आम्ही आजूबाजूचे कॅमेऱ्याचे फुटेज चेक केले असता त्यांच्याच कलाम मंसुरी याच्या घराच्या बाजूला एक कॅमेरा CCTV लावलेली होती. त्याच्यात आम्हाला संशय आला की याच्यात नक्कीच काहीतरी असणार. या कारणाने आम्ही CCTV check केली तर माझ्या मुलीला घरामधून घेऊन तिच्या तोंडावर ओढणी टाकून साहिल सय्यद हा गाडी चालवणारा आणि पाठीमागे अंजुम सय्यद यांनी तिला मध्ये बसवली. मुलीची तब्येत इतकी डाऊन होती का त्या मुलाच्या पाठीवर तिचं डोकं होतं आणि तिच्या तोंडावर ओढणी टाकलेली होती. ह्या अवस्थेत तिला बिटको हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट, खोटं बोलून ऍडमिट केली की हिला चक्कर येते. कलाम मंसुरी हा पेशाने आरोपी असून हा मुलगा माझ्या मुलीला इयत्ता 9वी पासून त्रास द्यायचा. तिच्या शाळेच्या अवतीभोवती चकरा मारायचा, तिला नंबर लिहून पाठवायचा की फोन कर, तिला मानसिक त्रास द्यायचा. त्याच्यानंतर तिने मला सांगितलं, त्याच्या घरच्यांना आम्ही दोनदा ते तीनदा समज दिली की मुलाला समजावा, मुलीला माझ्या त्रास होतोय. या कारणाने मुलगी माझी खूप चिंतेत असायची. त्याच्यानंतर ती 9वी पास झाल्यावर मी तिला 10वीच्या वर्गात पाठवली नाही, कारण मला हे टेन्शन होतं की आम्ही दोघंही घरी नाही राहती, मुलगी शाळेत जाती. माझी मुलगी सुंदर असल्या कारणाने तो मुलगा तिला त्रास द्यायचा. त्याच्यानंतर मी मुलीला घरी, मी स्वतः 1 वर्ष घरी राहिले, माझ्या मुलीचा अभ्यास घेऊन घरून तिने 10वीची परीक्षा दिली. अंजुम सय्यद या मुलीने आम्हाला सांगितली की बिदगावच्या पुलावरून मुलगी चक्कर येऊन पडली, तेव्हा आम्ही हॉस्पिटलला घेऊन आलो. पण CCTV मध्ये चेक केल्या असता CCTV मध्ये तिच्याच घरातून मुलीच्या तोंडावर ओढणी बांधून टू व्हीलरवर तिचा भाऊ आणि तिने हॉस्पिटलला घेऊन गेले. त्यांच्या कलाम मंसुरी याच्या घरामध्ये माझी मुलगी 1 तास होती. त्या 1 तासामध्ये माझ्या मुलीसोबत काय घडले, काय पाजण्यात आले ते आम्हाला माहित नव्हतं. पण मुलगी त्यांच्याच घरातून निघताना मुलीची एवढी तब्येत डाऊन होती, नक्कीच यांनी माझ्या मुलीच्या घरामध्ये विष पाजून घातपात केला असावा. आणि त्या आरोपामध्ये त्यांच्या घरातील सर्व जेवढे आहेत, त्याचे मामा, भाऊ, मावशा, त्या सगळ्या इन्व्हॉल्व आहेत. हा आमचा ठामपणे आरोप आहे. कलाम मंसुरी आणि त्याच्या घरच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. nashik road police ठाण्यात तक्रार दाखल केली असून केली आहे आणि आमचा एवढाच उद्देश आहे की माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.